उन्हाळ्यात आवर्जून रोजच्या आहारात आपण दह्याचा समावेश करतो. तर आज आपण इतकं मस्त डेअरीसारखं घट्टसर दही बनवण्याची सोपी पद्धत पाहणार आहोत. हे दही पहा, याची मस्त वडी पडत आहे आणि याला जरासुद्धा पाणी सुटलं नाहीये. आपण नेहमी दही बनवतो पण त्याला पाणी सुटतं व इतकं घट्टसर दही बनत नाही व लगेचच आंबटही होतं. त्यासाठी आपण काही टिप्स पाहणार आहोत, ज्यामुळे असं डेअरीसारखं सुरीने देखील कापता येईल इतकं घट्टसर दही घरच्या घरी बनवण्याची सोपी पद्धत पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. प्रथम आपण दूध गरम करतोय. दूध गरम करण्यापूर्वी यामध्ये पाऊण कप पाणी घालूयात. असं पातेल्यात दूध तापवण्यापूर्वी पाणी घातल्यामुळे दूध तळाशी लागत नाही. यामध्ये मी अर्धा लिटर म्हशीचं दूध घालतीये. मी अर्धा लिटर दुधाचं दही बनवतीये. तुम्हाला जेवढं दही बनवायचं तेवढं तुम्ही दूध घेऊ शकता. हे दूध तुम्ही गाईचं किंवा म्हशीचं घेऊ शकता. दोन्ही दुधाचं दही या पद्धतीने घट्टसर तयार होतं. आता हे दूध मी मंद आचेवर गरम करतेय. यावर जी साय आली होती ती आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आता या दुधाला तीन ते चार मिनिटे उकळवून घ्यायचे, म्हणजे यामध्ये जो पाण्याचा अंश असतो तो निघून जातो, त्यामुळे दह्याला अजिबात पाणी सुटत नाही. तर इथे मी दुधाला तीन ते चार मिनिटे चांगलं उकळवून घेतलंय. दूध उकळून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता यातलं थोडंसं दूध आटलं गेलंय. असं थोडंसं दूध आटवून घेतल्यामुळे मस्त घट्टसर दही तयार होतं. आता या दुधाला आपण कोमट करून घेतलंय. यामध्ये बोट घालून चेक करूयात. असं बोट घालून याची उष्णता आपल्याला सहन होईल इतकं हे गरम असायला हवं. याची उष्णता आपण सहन करू शकलो तर समजायचं आपलं दूध अगदी कोमट झालं आहे. यापेक्षा जास्त गरम दुधाचं दही लावायचं नाही. असं जर आपण गरम दुधामध्ये दही लावलं तर यातले जीवाणू मरून जातात, त्यामुळे दही व्यवस्थित लागत नाही. त्यामुळे आपल्याला कोमट दुधाचं दही लावायचं आहे. दही लावण्यासाठी इथे मी एक मातीचं भांडं व एक स्टीलची वाटी घेतली आहे. या दोन भांड्यांमध्ये मी दही लावणार आहे. मातीचं भांडं सगळ्यांकडेच उपलब्ध नसतं, म्हणून इथे मी स्टीलच्या वाटीमध्ये देखील दही लावणार आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्याकडे स्टीलच्या कोणत्याही भांड्यात दही लावू शकता. दोन्हीमध्ये सेमच प्रकारे घट्टसर दही तयार होतं. आता साधारण दोन चमचे इतकं विरजण म्हणजेच दही मी या वाटीमध्ये घेतलं आहे. हे दही प्रथम चमच्याने फेटून घेतेय. असं दही फेटून घेतल्यामुळे यामध्ये ज्या काही गाठी गुठळ्या असतील त्या चमच्याने मोडल्या जातात व आपलं दही मस्त मलाईदार जमतं. दही व्यवस्थित फेटून झालंय. आता हे विरजण मातीच्या भांड्यात घालून असं सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आपण ज्या भांड्यामध्ये दही जमवणार आहोत त्या भांड्याला अशा प्रकारे लावून घ्यायचे. बऱ्याचदा असं सांगितलं जातं की फक्त मातीच्या भांड्यात दही व्यवस्थित जमतं, स्टीलच्या किंवा काचेच्या भांड्यात व्यवस्थित जमत नाही, त्याला पाणी सुटतं. असं काही नाही आहे, म्हणून आपण स्टीलच्या वाटीत देखील दही जमवतोय. आता वाटीमध्ये देखील आपल्याला अशाच प्रकारे हे विरजण व्यवस्थित पसरवून घ्यायचे.
आपलं दूध कोमट आहे, आता यामध्ये दूध घालूयात. दोन्ही भांड्यामध्ये मी दूध घालून घेतलंय. आता एक चमचा घेऊन व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखं दही जमलं जातं. हे मिसळणं फार गरजेचं आहे, त्यामुळे मिनिटभर तरी असं व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. कडेला जे दही आहे ते सुद्धा यामध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. तर हे व्यवस्थित मिसळून झालं की यावर झाकण ठेवून याला उबदार ठिकाणी म्हणजेच किचन ओट्यावर गॅसच्या शेजारी ठेवायचं आहे. आता यावरचं झाकण काढून सारखं सारखं दही जमलंय का हे पाहायचं नाहीये, कारण यामध्ये जी दही बनण्याची प्रक्रिया असते ती थांबते, त्यामुळे दही जमण्यासाठी जास्ती वेळ लागू शकतो व घट्टसर दही तयार होत नाही. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या भांड्याला इकडून तिकडे हलवायचं नाहीये, याला अशा जागी ठेवा जिकडून तुम्हाला हे हलवावं लागणार नाही. तर आता याला आपण उबदार ठिकाणी पाच ते सहा तास असंच ठेवणार आहोत. साधारण आठ तासानंतर हे दही मी तुम्हाला दाखवतेय, कारण सहा तासानंतर हे दोन तास दही मी फ्रीजमध्ये सेट करून घेतलंय. तर हे मस्त वडीसारखं मलाईदार घट्टसर दही तयार झालंय. अगदी स्टीलच्या वाटीत दही लावलं तरी याला पाणी सुटलं नाहीये. मी ही अशी वाटी उलटी करतेय तरी देखील पाणी पडत नाहीये आणि या मातीच्या भांड्यात लावलेल्या दह्याला देखील पाणी सुटलं नाहीये. इतकं छान घट्टसर मलाईदार दही तयार झालंय. मी तुम्हाला चमच्याने काढून दाखवतेय, म्हणजे तुम्हाला दह्याचं टेक्स्चर दिसेल. तर हे पहा, मस्त डेअरीसारखं घट्टसर दही तयार झालंय. हे वाटीतलं दही देखील आपण सुरीने कापून पाहणार आहोत, म्हणजे तुमची शंका निघून जाईल की स्टीलच्या भांड्यात दही व्यवस्थित लागत नाही. स्टीलच्या भांड्यात दही लावलं तर पाणी सुटतं असं काही नाहीये. अशा पद्धतीने तुम्ही स्टीलच्या, मातीच्या किंवा काचेच्या उभ्या, खोलगट कोणत्याही भांड्यात दही जमू शकता. असं घट्टसर दही बनवण्यासाठी आपण तीन ते चार मिनिटे दूध जे उकळवून घेतलंय ते फार गरजेचं आहे. हे मातीच्या भांड्यातलं दहीसुद्धा छान घट्टसर जमलं आहे, यामध्ये सुद्धा पाणी जमलं नाहीये. अगदी खालपर्यंत भांड्यात अजिबात पाणी सुटलं नाहीये. तुम्ही पाहू शकता या दह्याच्या देखील सुरीने छान वड्या पडत आहेत. पाच ते सहा तासानंतर दही जमलं की लगेच त्याला फ्रीजमध्ये सेट करून घ्या, म्हणजे दही आंबट होत नाही. तुम्ही सुद्धा या पद्धतीने दही बनवून पहा व कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अशाच छान छान रेसिपीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.